आज या ठिकाणी शेतकरी आक्रोश कृती समितीच्या वतीनं कानगाव ग्रामस्थांनी, चिमणे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आज गेली तेरा चौदा दिवस धरणे आंदोलन शेतकऱ्यांच्या जे काय पिकवतो त्या प्रत्येक गोष्टीला, म्हणजे कांदा असेल, ऊस असेल, दूध असेल, कापूस असेल, अशा त्याला कुठल्याही परिस्थितीत योग्य बाजारभाव मिळाल्याशिवाय तो शेतकरी त्याच्या पायावर उभा राहू शकत नाही.
माजी आमदार श्री रमेश आप्पा थोरात.
म्हणून या ठिकाणी आक्रोश आज या ठिकाणी धरणे आंदोलन गेली तेरा चौदा दिवस आपण करत आहात. मला भाऊ फडके असतील, आप्पासाहेब कोराडे असतील, रामदासजी पवार असतील, यांचे फोन आले की बाबा ताबडतोब येऊन जरा इथे भेट द्या आणि कुठल्याही परिस्थितीत काय काय जेवढी मदत करता येईल तेवढी त्यांना करा. आणि म्हणून काल मला वेळ मिळाला होता आणि म्हणून मी तासभर येऊन आपल्याशी सगळ्यांशी चर्चा केली, विचारविनिमय केला आणि मग सगळ्या गोष्टी समजून घेतल्यानंतर मी लगेच दादांना फोन लावण्याचा प्रयत्न केला. दादा फोनवर काय उपलब्ध होऊ शकत नव्हते, कारण हे आता रामदासजी सांगितल्याप्रमाणे म्हणजे या पुराच्या परिस्थितीमुळं आणि पावसामुळं हे मराठवाडा आणि विदर्भ हे फार खलासच झालेलं आहे, काहीच राहिलं नाही तिथं. तुम्हाला सांगतो, वाईट परिस्थिती आहे की बघून आपल्या सगळ्यांच्या डोळ्यात सुद्धा पाणी येते, इतकी वाईट अवस्था झालेली आहे त्यांची. आणि म्हणून त्या व्यापात खूप आहेत. तरी सुद्धा मी पत्रच लिहून तयार करून त्यांच्या पीएकडे पाठवलं, म्हणलं पत्र दादांच्या हातात द्या. आणि दादांनी ते पत्र वाचल्यावर तुम्हाला सांगतो, आज मला दुपारी म्हणजे सकाळी बारा साडेबाराच्या दरम्यान फोन आला की आपण ते पत्र तुमचं वाचलंय, म्हणले मला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, ज्ञात आहे, मी बी शेतकरी आहे, मी कुठल्याही परिस्थितीत अमित शहा आणि नरेंद्र मोदी साहेब हे पाच तारखेच्या नंतर, ऑक्टोबरच्या नंतर ते आपल्या जिल्ह्यामध्ये कार्यक्रमासाठी येत आहेत आणि त्यावेळेस हा प्रश्न मी आवर्जून तुमच्या या सगळ्या याच्यावर मी निश्चितपणाने मांडेल, त्याच्यामध्ये निश्चित राहा. आणि त्याचं रेकॉर्डिंग सुद्धा आमच्या त्या यांनी केलेलं आहे आणि ते रेकॉर्डिंग मी यांना ऐकवलं आहे. दादा काय बोलले, मी काय बोललो, हे सगळं त्यांनी ऐकलेलं आहे. आणि ते ऐकून तुम्हाला सांगतो, मी आज त्यांना लगेच फोन केला, म्हणलं असं असं आहे, दादांनी असं असं सांगितलेलं आहे, ते केंद्राकडे हा विषय आपला महाराष्ट्राच्या बाजूने मांडणार आहेत आणि देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्याशी म्हणले मी बोलतो आणि कुठल्या परिस्थितीत महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी केंद्राकडे हा विषय मांडला आणि केंद्राने निधी उपलब्ध करून दिला तर हा विषय एकदम सोपा होऊन जाईल. आणि म्हणून तो निश्चितपणानं करण्यासाठी तुमचे आमचे सर्वांचे नेते या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे जीवापासून मन मनापासून निश्चितपणाने करतील. त्यामध्ये ते कुठे तीळ मात्र शंका नाही, ते थोडं सुद्धा मागे मागे हटणार नाहीत. आणि म्हणून या ठिकाणी त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आपण सर्वांनी आज धरणे आंदोलन गेली तर तेरा चौदा दिवस करतात ते मागे घेण्याचा निर्णय जो आपण सर्वांनी घेतला त्याबद्दल मी खूप खूप आपणा सर्व ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, मी असा कार्यकर्ता आहे, टाकायला जाऊन गाडगं लपवत नाही. मला तुम्हाला एक बोलायचं, दुसरीकडे एक बोलायचं, तिसरीकडे एक बोलायचं हे जमत नाही. जे असेल ते रोखठोक, म्हणजे खरं असेल ते खरं, खोटं असेल ते खोटं. आणि मी तुम्हाला सांगतो, उद्या केंद्र सरकारने नाही मदत केली तरी उद्या सगळ्यांना मोर्चे निघाले, आंदोलन झाले तर त्याच्यात मी सहभागी होणार आहे. मी कुठेही तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला शेतकऱ्यांना सोडून जिकडे तिकडे माझा जायचा थोडा सुद्धा किंचित सुद्धा विषय राहणार नाही. आणि म्हणून तुम्ही ती काळजी करू नका. तुम्हाला माहिती आहे, गेली चाळीस वर्ष तुम्ही मला ओळखताय. हे कानगावकरांचा संपर्क तर फार जवळचा आहे माझा, म्हणजे बँकेमुळं घराघरात संबंध आलेला आहे. त्यामुळं तुम्ही काय काळजी करू नका. जिथं जिथं तुम्हाला माझा आधार लागेल त्या त्या ठिकाणी मी एक आधारवड म्हणून तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहील. अर्ध्या रात्रीला मला कधी फोन करा, कधी फोन माझा उचलला जातो, कुठेही मी टाळाटाळ करत नाही. आणि कुणी भेटला, एखादा छोटा माणूस भेटू द्या, मोठा माणूस भेटू द्या, माणूस हा माणूसच, माणसा माणसात कुठं फरक नाहीये. म्हणून माणूस त्याला समजून मी माणुसकीची वागणूक देत असतो. ही गेली अनेक वर्षे मला परमेश्वरांनी मला खरं ही सुबुद्धी दिलेली आहे, त्यात कुठं कमी पडणार नाही. तुमच्या पाठीशी मी खंबीरपणानं उभा आहे, हे परमेश्वराच्या साक्षीने मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. उपस्थित बसल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. जय हिंद.
दौंड तालुक्याचे माजी आमदार श्री रमेश आप्पा थोरात यांनी जमलेल्या आंदोलनकर्त्यांना मार्गदर्शन करून आंदोलन संपवण्यासाठी प्रयत्न केले.
या ठिकाणी शेतकरी आक्रोश कृती समितीचं गेले चौदा दिवस या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहे.